तंत्रज्ञानाच्या बाबतीत जग एक पाऊल पुढे असेल तर जपान हा देश इतरांच्या तुलनेत 10 पावलं पुढे असतो. पण खूप शिस्तबद्ध असलेल्या या देशाला सध्या एका अनोख्या संकटाचा सामना करावा लागतोय. kodokushi असं त्या संकटाचं नाव. kodokushi म्हणजेच एकट्याने मरण येणं. तुम्ही म्हणाल यात काय अनोखं आहे, अनेक लोक मरतात एकट्याने. पण एकट्याने मरणं हे जपानमध्ये वाटतं तितकं साधं नाहीये. एखादी व्यक्ती त्याच्या घरात मरण पावलीये हे इतरांना अनेक दिवसांनी किंवा महिन्यांनी कळतं. जपान पोलिसांनी 2024च्या पहिल्या 6 महिन्यांचा एक रिपोर्ट जाहीर केलाय. या रिपोर्टच्या आकडेवारीनुसार जपानमध्ये 6 महिन्यात तब्बल 40,000 लोकांचा त्यांच्या राहत्या घरात एकटं असताना मृत्यू झाला. त्यात 130 केस तर अशा होत्या ज्यांचा मृतदेह वर्षभर घरात सडून पडत होता. जपानमध्ये एकटेपणाचं संकट का ओढवलंय आणि कुडोकुशीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. साल 2000 चालू होतं. जपानच्या ओसाका शहरात एका अपार्टमेंटमध्ये हारुकी वातानाबे या 60 वर्षीय व्यक्तीचा अंथरुणावर डिकम्पोज झालेला मृतदेह आढळला. त्यांच्या घरात भरपूर कीटक आणि झुरळांचं साम्राज्य झालं होतं. पोलिसांच्या चौकशीत कळलं की हारुकी हे काही गरीब व्यक्ती नव्हते. त्यांच्याकडे मुबलक पैसा होता. त्यांची पत्नी हयात नव्हती आणि मुलांशी त्यांचं बोलणं होत नव्हतं. थोडक्यात त्यांची काळजी घेणारं कोणीच नव्हतं. 3 महिने त्यांना कोणी कॉल केला नाही. 3 महिने कोणालाही कळलं नाही की ते मरण पावलेत. 3 महिने किडे आणि झुरळांनी भरलेल्या खोलीत त्यांचा मृतदेह अंथरुणात कुजत होता. ही जुनी घटना असली तरी अशा भयानक एकाकी मरणाच्या घटना जपानमध्ये आता वाढल्या आहेत. जपानमधले अनेक लोक सामाजिक आयुष्यात जास्त लक्ष न देता आपल्या कामात व्यस्त राहतात. आपल्या बिझी लाईफमुळे ते लग्नाचा विचार सुद्धा करत नाहीत. सतत कामात असल्यामुळे त्यांना सोशल लाईफ उरतच नाही. पण जपानी लोकांनी स्वतःला कामात एवढं व्यस्त करून घेण्याचं कारण काय? तर दुसऱ्या महायुद्धानंतर जपानची आर्थिक स्थिती खालावली, तेव्हा जपानच्या लोकांनी खूप जास्त प्रमाणात काम करायला सुरुवात केली. त्यामुळे जपानची इकॉनॉमी तर बूस्ट झाली, पण हे डिसिप्लिन आणि फक्त काम करण्याचं कल्चर तिथे पिढी दर पिढी वाढत गेलं आणि त्यामुळे लोकांमधला एकटेपणा सुद्धा वाढला. आज जपानमध्ये जवळजवळ 29.47% लोक एकटे राहत आहेत, ज्यामध्ये अधिकतर लोक हे वयोवृद्ध आहेत. या समस्येला तोंड देण्यासाठी जपानने लोनलीनेस मिनिस्टर म्हणजे एकटेपणाच्या संकटावर समाधान आणि उपाययोजना काढण्यासाठी एक मंत्री नेमलाय. शिवाय या लोकांचा एकटेपणात मृत्यू होण्याच्या या घटनांमुळे जपानमध्ये एक नवीन बिझनेस सुद्धा सुरू झालाय. हा बिझनेस म्हणजे एखादा माणूस मरण पावल्यानंतर त्या घराची साफसफाई करणं. एखाद्या व्यक्तीचा असा मृत्यू झाला तर अशा प्रकारची साफसफाई करणाऱ्या कंपन्या त्या व्यक्तीच्या नातेवाईकांना किंवा तो व्यक्ती जिथे राहतो त्या घरच्या मालकाला ही साफसफाई करण्यासाठी विचारतात. शिवाय अशा कंपन्या त्या व्यक्तीचे जपानी रीतिरिवाजाप्रमाणे अंत्यसंस्कार सुद्धा करतात, कारण मृत पावलेल्या व्यक्तीच्या घरचे मृतदेह घेण्यास नकार देतात. ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे. भविष्यात जपानमध्ये असे प्रकार वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे, कारण 2060 पर्यंत जपानची निम्मी लोकसंख्या ही वृद्ध असेल.
जपान सरकार या एकटेपणाच्या समस्येवर अनेक उपाययोजना करत आहे. असे अनेक कार्यक्रम राबवले जात आहेत जिथे लोक एकत्र येऊन आपलं एकाकीपण दूर करतात. पण यामुळे जपानची ही परिस्थिती सुधारेल का, हे काही वर्षातच कळेल. भारतात कुटुंब परंपरा आणि संस्कृती सुदैवाने खूप चांगली आहे, पण भारतातही अनेक मुलं आपल्या आई वडिलांना एकटं सोडतात. जग झपाट्याने आधुनिकतेकडे वळतंय, पण आपल्या बिझी लाईफमुळे आपणच रोबोट होऊन 24 तास काम करतो का? त्यामुळे आपल्या घरच्यांकडे आपलं दुर्लक्ष होतंय किंवा मित्रांना भेटणं राहून जातंय का? हे प्रश्न आपण आता स्वतःला विचारायला पाहिजेत, कारण शेवटी माणूस हा सोशल ॲनिमल आहे. माणसाला आयुष्यात मित्रांची, कुटुंबाची गरज असते. ही एकटेपणामुळे येणारी निराशा कोणाच्याच वाट्याला न येवो एवढीच प्रार्थना. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.